लोकसभेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला त्यांच्या चिन्हाच्या साधर्म असलेल्या पिपाणी या चिन्हाने साताऱ्यात बराच त्रास झाला. नवीन चिन्ह घराघरात पोहोचवण्याचं अवघड काम यंदा विधानसभेतही घात करून गेलं. तुतारी वाजवणारा माणूस आणि त्याच्याशी जुळणारं पिपाणी हे चिन्ह. निवडणूक आयोगाला यंदा विनंती करूनही पिपाणी हे चिन्ह त्यांनी काही गोठवलंच नाही. याचाच फटका नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही राष्ट्रवादी शरद पवार या पक्षाला बसला. पिपाणीमुळे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला 9 मतदारसंघात फटका बसला. त्या 9 मतदारसंघाचं सविस्तर विश्लेषण आज आपण या व्हिडिओत बघूया. नमस्कार, मी पियुष आणि तुम्ही पाहत आहात BolGhevda. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. लोकसभेला बसलेल्या फटक्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने बऱ्यापैकी आपलं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. लोकसभेत बऱ्यापैकी सर्वच मतदारसंघात पिपाणी या चिन्हाला मतदान झाल्याचं दिसून आलं होतं. आता झालेल्या विधानसभा निवडणुकीतही 9 ठिकाणी पिपाणीला पडलेल्या मतांच्या फरकामुळे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला फटका बसला आहे. सर्वात मोठा धक्का बसला तो माजी आरोग्यमंत्री असलेले राजेश टोपे यांच्या घनसांगवी मतदारसंघात. राजेश टोपे यांचा 2309 मतांनी शिवसेनेच्या उदान हिकमत बळीराम यांनी पराभव केला. त्या मतदारसंघात पिपाणी या चिन्हाला 4830 मतं मिळाली. कौटुंबिक राजकीय पार्श्वभूमी, जरांगेंचा पाठीशी असलेला हात, साखर कारखान्यांचं राजकारण, शिक्षण संस्थांच्या माध्यमातून त्यांचाच विजय यंदा सुकर होईल असं मानलं जात होतं. पण पिपाणीला पडलेल्या मतांमुळे घनसांगवीत 3 टर्म आमदार असलेल्या राजेश टोपेंचा पराभव झाला. बीड जिल्ह्यातल्या केज मतदारसंघातही बऱ्यापैकी अशीच परिस्थिती निर्माण झाली. भाजपच्या नमिता मुंदडा यांनी राष्ट्रवादी शरद पवारांच्या पृथ्वीराज साठे यांचा 2687 मतांनी पराभव केला आणि या मतदारसंघात पिपाणी या चिन्हाला 3329 मतं मिळाली. अटीतटीच्या सामन्यात पृथ्वीराज साठे यांनी शेवटपर्यंत टक्कर दिली, पण पिपाणीच्या फरकामुळे त्यांचा पराभव झाला आणि नमिता मुंदडा सलग दोनदा आमदार झाल्या. जिंतूर विधानसभा मतदारसंघातही पिपाणी चिन्हामुळे अशीच परिस्थिती पाहायला मिळाली. भाजपच्या मेघना बोर्डीकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे विजय भामले यांचा 4516 मतांनी पराभव केला. या मतदारसंघात पिपाणी या चिन्हाला तब्बल 7430 मते मिळाली. अटीतटीच्या लढतीत मेघना बोर्डीकर यांचा विजय पिपाणीमुळे सुखर झाला. पारनेर मतदारसंघात खासदार निलेश लंके म्हणतील तोच आमदार अशी परिस्थिती मतदारसंघातली होती. खासदारकीला विजयी झालेले निलेश लंकेंच्या पत्नी राणी लंके या फक्त 1526 मतांनी पराभूत झाल्या. इथे पिपाणी या चिन्हाला 3582 मते मिळाली.
सुरुवातीला वन साईड वाटणारी निवडणूक बीजेपीच्या काशीराम महादू दातेसर यांनी थोडक्यात मारली. पिपाणी या चिन्हाचा सर्वात मोठा फटका राणी लंकेंना बसल्याचं दिसून आलं. त्यानंतर आंबेगाव मतदारसंघातल्या हाय व्होल्टेज लढतीतही पिपाणी या चिन्हामुळे घोळ झाल्याचे दिसून आलं. दिलीप वळसे पाटील यांनी देवदत्त निकम यांचा फक्त 1523 मतांनी पराभव केला. इथे 3000च्या आसपास मतं पिपाणीला मिळाली. नाहीतर दिलीप वळसेंना यंदा पाडा ही शरद पवारांची घोषणा खरी होण्याची शक्यता मतदारसंघात निर्माण झाली होती. भूमपरांडातही शिवसेनेच्या तानाजी सावंत यांचा करेक्ट कार्यक्रम राहुल मोटे यांनी केला होता. पण तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीच्या मोटेंचा फक्त 1500 मतांनी पराभव केला आणि इथे पिपाणीला तब्बल 4500 मतं मिळाली. नाहीतर करेक्ट कार्यक्रम इथे सावंत यांचा झालाच असता. अणुशक्तीनगर, बेलापूर आणि शहापूर या मतदारसंघातही पिपाणीमुळे राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाला फटका बसलेला दिसतोय. अणुशक्तीनगर मतदारसंघातही शरद पवारांच्या फहाद अहमद यांनी राष्ट्रवादीच्या सना मलिक यांचा पराभवाचा धक्का दिला असता. पण इथे पिपाणीला पडलेल्या मतांच्या फरकामुळे सना मलिक ह्या आमदारकीपर्यंत पोहोचल्या. सना मलिक यांनी त्यांचा 3378 मतांनी पराभव केला. बेलापूरमध्येही अशीच परिस्थिती पिपाणी आणि तुतारीची पाहायला मिळाली. बीजेपीच्या मंदा म्हात्रे यांचा फक्त 377 मतांनी विजय झाला आणि इथे पिपाणी या चिन्हाला 2860 इतकी मतं मिळाली. एकंदरीतच पिपाणी आणि तुतारी यांच्यात असलेल्या साधर्म्यामुळे नक्कीच 9 आमदार राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कमी झालेत. पण तुतारी वाजवणारा माणूस अजूनही महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात पोहोचला नाही असंच विधानसभा निकालानंतर म्हणावं लागेल.